कुरुंदवाड यात्रेसाठी नव्हे तर पाणी पुरवठ्यासाठी आंदोलन करा, रामचंद्र डांगे यांचं वक्तव्य. कुरुंदवाड शहरातील काही नागरिकांनी यात्रेसाठी संपूर्ण गाव बंद ठेवण्याचा निर्णय घेतल्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र डांगे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांनी आंदोलनकर्त्यांना सल्ला दिला की यात्रेच्या जागेसाठी आंदोलन करण्यापेक्षा अनेक वर्षापासून रखडलेल्या पाणी पुरवठ्यासाठी लढा द्या. कृष्णावेणी यात्रेच्या शुभारंभ प्रसंगी आयोजित कार्यक्रमात बोलताना डांगे म्हणाले, यात्रेच्या जागेचा प्रश्न चर्चेतूनही सोडवता आला असता, मात्र त्यासाठी संपूर्ण गाव बंद करणं हा योग्य उपाय नाही. त्यांनी पुढे सांगितलं की यात्रेसाठी गाव बंद करण्यापेक्षा लोकांनी थेट प्रशासन, आमदार आणि शेतकऱ्यांशी चर्चा करून तोडगा काढला असता तर संपूर्ण गावाला वेठीस धरावं लागलं नसतं. डांगे यांनी यावेळी शहरातील पाणी टंचाईच्या गंभीर स्थितीकडे लक्ष वेधलं. गेल्या अनेक वर्षापासून गावाचा पाणी पुरवठा रखडलाय. प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आणि कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी गाव बंद ठेवण्याची गरज आहे, असं ते म्हणाले. डांगे यांनी गावकऱ्यांना पुढील वर्षी परंपरेनुसार यात्रेचं आयोजन याच ठिकाणी होईल अशी ग्वाही दिली. तसेच शेतकऱ्यांनी आपल्या शेतीच्या नियोजनात यात्रेच्या तारखांचा विचार करून योग्य व्यवस्थापन करावं असा सल्ला दिला. शेवटी गावाच्या विकासासाठी वास्तव समस्यांकडे लक्ष देण्याची गरज असून यात्रेच्या जागेसाठी नव्हे तर पाणी पुरवठ्यासारख्या मूलभूत गरजांसाठी आंदोलन करणं जास्त महत्त्वाचं आहे, असा ठाम संदेश त्यांनी दिला.
ताकद आहे आमचे गाव चालू करायचे, पण तुम्ही नाही त्या कामात हे वेळ घालवू नका. का गावाला भेटी जाता? यात्रा कुणाची आणि त्या व्यापाऱ्यांचे, एका व्यापाऱ्याच्या घरात चार चार त्यांचे कामगार असतात, कुणाचे हॉटेल मालकाचे कामगार, त्यांना पगार बसून द्यायला लागते ना. मग तुम्ही गावाला भेटी देऊ नका. खरोखर तुम्ही असे तर कलेक्टरकडे जावा, मामलेदारकडे जावा, आमदारकडे जावा, इकडे नगरपालिकेत या, तुम्ही प्रयत्न करा ना. मी 15 दिवसपासून ह्या जागेसाठी शेतकऱ्यांना विनंती करून थांबवलंय. मी कधी म्हणलं काय कुणाला हे यात्रेत आलो काय आतापर्यंत भरीच्यावर व्यवस्था केल्या आणि मी तुम्हाला का सुरुवात करून दिल्या. ह्या ठिकाणी मी आता थांबतोय, बरंच बोलून.